चला मित्रांनो, आज आपण थोडं लेट झालेलो आहोत, 10-12 मिनिट. थोडा नेटवर्क इश्यू असल्या कारणाने थोडा प्रॉब्लेम जात होता. चला सर्वांनी लवकर लाईव्ह यायचं आहे. चला लवकर जॉईन व्हायचं आहे, लवकर. आता दिसत आहे रमेश? चला सर्वांना दिसत असेल अशी अपेक्षा आहे. चला लक्ष द्या सर्वांनी. प्रश्न क्रमांक 1, आज जास्त वेळ आपण घेणार नाही. प्रश्न क्रमांक 1, सर्व प्रश्न हे लक्षात ठेवा, महत्वाचा मुद्दा, सर्व प्रश्न हे महाराष्ट्रावरील आहे, महाराष्ट्राच्या भूगोलवरील आहेत आणि बेसिक प्रश्न आहेत. क्वेश्चन एकच आहे बेटा, प्रश्न जास्त नाही आहे, क्वेश्चन एकच आहे. प्रश्न फक्त एकच आहे, महाराष्ट्राचा आकार विचारलेला. सांगतो तुम्हाला प्रश्न. आकार हा शब्द सर्वांना दिसत आहे का? आकार, ओके ओके, चला ठीक आहे, लक्ष द्या. महाराष्ट्रावरील बेसिक प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा आकार कसा आहे? महाराष्ट्राचा आकार कसा आहे? चला घ्या कमेंट्स लवकर, आता बाकी डिस्कस नाही भेटेल. चला कमेंट्स बोला लवकर, महाराष्ट्राचा आकार कसा आहे?
त्रिकोणी त्रिकोणी त्रिकोणी. चला, महाराष्ट्राचा आकार हा त्रिकोणाकृती आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्रिकोणाकृती किंवा त्रिकोणी म्हणू शकता तुम्ही. महाराष्ट्राचा आकार कसा आहे? त्रिकोणाकृती किंवा त्रिकोणी हा आकार तुमच्या महाराष्ट्राचा. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, हा तरी चुकायला नको. चला घ्या दुसरा प्रश्न, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी. फास्ट. चला गुड गुड गुड, बहुत बढिया. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर आहे. फक्त लक्षात ठेवायचं, 800 किलोमीटर हे लक्षात ठेवायचं तुम्हाला, बाकी याच्याकडे लक्ष देऊ नका. चौरस किमी लिहायचं नाही, लांबी रुंदीला कधी चौरस किमी लिहायचं नाही. 800. चला गुड. नंतरचा प्रश्न एकदम इझी प्रश्न आहे भावांनो. दक्षिणोत्तर, दक्षिण उत्तर लांबी सांगायची. चला घ्या फास्ट घ्या, दक्षिणोत्तर लांबी. बेसिक प्रश्न आहे, पूर्ण बेसिक, महाराष्ट्राचे पूर्ण बेसिक प्रश्न आहे. चला फास्ट घ्या. चला बढिया, गुड. बऱ्याच जणांचा उत्तर क्लिअर आहे भावांनो. उत्तर आहे दक्षिणोत्तर 700 किमी. पुन्हा सांगतो, किलोमीटरच लिहायचं, 700 किमी. चला अत्यंत महत्वाचा मुद्दा, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती? बोला भावांनो क्षेत्रफळ. कमेंट फास्ट असायला पाहिजे. उत्तर चला फास्ट घ्या, फास्ट घ्या, कमेंट फास्ट घ्या थोड्या. बऱ्याच जणांचे उत्तर क्लिअर येते भावांनो. अपेक्षा आणखी थोडं फास्टची. चला गुड. 3 7 3 7 3 7. चला बढिया. 3,07,713, 3,07,713 लिहिले भावांनो. पण कोणी चौरस सेमी लिहिले नाही, एवढं लक्षात ठेवायचं. क्षेत्रफळ हा चौरस किमी, सॉरी चौरस किलोमीटर. क्षेत्रफळ हे कधी कशात असते? चौरस किलोमीटर मध्ये असते, म्हणून चौरस किलोमीटर लिहायचं होतं तुम्हाला, एवढं लक्षात ठेवायचं क्षेत्रफळ. चला नेक्स्ट प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक कितवा? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक कितवा? बोला बेटा, फास्ट वा, फास्ट बोला.